You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. शेंडी ग्रामपंचायतच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. ahmednagar शहरातील शेंडी ग्रामपंचायत या ठिकाणी शुक्रवारी दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि प्रसन्न वातावरणात पार पडलाय. विद्यमान लोकप्रिय सरपंच प्रयाग लोंढे आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या विशेष अशा संकल्पनेतून प्रजासत्ताक दिनानिमित्त शेंडी गावात प्रथमच स्वरंग प्रस्तुत देशभक्तीपर गीतांची सुरेल मैफिल आयोजित करण्यात आली होती. ध्वजारोहणासाठी घरातील प्रत्येकाने जायला पाहिजे असा हेतू या कार्यक्रमाचा होता, असे प्रसारमाध्यमांना सांगताना प्रयाग लोंढे यांनी सांगितले. यावेळी सरपंच प्रयाग लोंढे, ग्रामपंचायत सदस्य सागर शिंदे, सुनील देठे, दत्ता राऊत, गीता त्रिंबके, श्वेता देठे, शहनाज बी पठाण, सोसायटीचे चेअरमन संतोष शिंदे, बाबासाहेब बडोळे, राजू शिंदे, किशोर शिंदे, हरिभाऊ कराळे, अवी शिंदे, गणेश त्रिंबके, हमीद शेख, नसीर शेख, रमेश देठे, बबन शिंदे, गणेश शिंदे आणि सर्व शेंडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शेंडीगाव प्रथम नागरिक. आज 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. खूप उत्साहानं आमच्या गावामध्ये मी असं ठरवलं की देशभक्तिगीत पहाटपासून प्रसन्नमय वातावरण गावामध्ये करायचं आणि ध्वजारोहणासाठी घरातील प्रत्येक महिला ही आलीच पाहिजेत आणि हा आनंदही घेतला पाहिजे. ध्वजारोहण हे कारण एकदा लेडीजचं लग्न झाल्यानंतर त्या काही ग्रामपंचायतीचं झेंडावंदन करायला आत्तापर्यंत कधी आल्या नाही, पण त्यांना त्याची आवड लागावी आणि हा कायम म्हणजे उत्स्फूर्तपणे आपला हा राष्ट्रध्वज हा साजरा केलाच पाहिजेत आणि महिला ही आलीच पाहिजेत. आणि पुरुष येतात ध्वजारोहण करण्यासाठी पण महिला येत नाही, म्हणून मी त्या अनुषंगाने सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तर 8 वाजेपर्यंत आमचं देशभक्ती गीत खूप असं प्रसन्नमय वातावरण झालं होतं. त्या गाण्यांच्या सुरांनी महिलांना ओढ लागली आणि त्या झेंडावंदनाचा खूप ध्वजारोहणाचा खूप आनंद घेतला आमच्या गावातील महिलांनी. आणि असंच त्या म्हटलं की आता आम्ही नेहमी ध्वजारोहण करण्यासाठी येणार आहोत. अशा पद्धतीने आमचा खूप सुंदर असा हा सोहळा झाला, सोहळा खूप सुंदर असा साजरा झाला.
मी शेंडीगावची शारदा रोहिदास ब्राह्मणे. आज प्रजासत्ताक दिन 75वा शेंडी गावात खूप मोठ्या संख्येने पार पडला. आमच्या शेंडी गावच्या नियुक्त सरपंच प्रयागाताई लोंढे आणि त्यांच्या सहकार्यांनी खूप महिला ह्या प्रजासत्ताक दिनाला उपस्थित होत्या. आम्ही शेंडी गावचे सगळे मान्यवर आणि सगळे सदस्य सौ प्रयागाताई लोंढे यांच्या पूर्णपणे त्यांचे खूप खूप आभार.
मी सागर शिंदे, शेंडी ग्रामपंचायत सदस्य. आज शेंडी गावामध्ये लोकनियुक्त सरपंच प्रयागाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रजासत्ताक दिन खूप मोठ्या प्रमाणात साजरा झाला व सर्वांना शेंडी ग्रामपंचायततर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.